महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र महाराष्ट्र नजरेत कोकण कोकण माझा न्यूज चॅनल करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट दोन हजार दो आठ ला कणकवली नगरपंचायती सत्ता कणकवली शहरातील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्या दिवशी सत्ता गेली त्या दिवशी राणे साहेबांनी आम्हाला बोलून सांगितलं की पर्यटनाच्या दृष्टीने कणकवलीमध्ये पर्यटन महोत्सव झाला पाहिजे आणि मला वाटतं देशातला पहिला पर्यटन जिल्हा राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे हो सिद्धुर्ग जिल्हा हा देशातील पहिला जिल्हा असा आहे जो पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आणि याचं सर्व श्रेय राणे साहेबांना आहे कारण त्यावेळी राणी साहेबांनी पर्यटनाच्या सा माध्यमातून समृद्धी मोठे मोठे सिंधू महोत्सव घेतले आणि सिंधू महोत्सव घेत असताना साहेबांचा एकच उद्देश होता की पर्यटनातून समृद्धी झाली पाहिजे का देशाच्या कानाकोपऱ्यातले पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले पाहिजे सिंधुदुर्ग जिल्हा आपला निसर्गाने नटलेला आहे मोठा समुद्र समुद्रकिनारा लागलेला आहे आणि साहेबांची एवढी तीक्ष नजर होती की साहेबांनी केव्हा ओळखलं होतं की सिंधुदुर्गात पर्यटक आणायचे असेल तर पर्यटन जिल्हा घोषित केला पाहिजे मी मंत्री साहेबांना सांगतो की दोन वर्षापूर्वीचा आकडा आहे मालवण मध्ये आठ लाख पर्यटक मालवण मध्ये आले एका मालवण मध्ये आले आणि मालवणचा धागा पकडत मंत्री साहेबांनी देवगड मध्ये सुद्धा पर्यटनाची गंगा वाढलेली आहे आणि आपल्याकडे मंत्री पद नसताना मंत्री साहेबांनी जे काही देवगड मध्ये परिवर्तन केलं मध्ये परिवर्तन केलं आता आपल्याकडे सुदैवाने मंत्रीपद आलेले आहे त्याच्यामुळे विकास तर शंभर टक्के डबल गतीने होणार आहे आणि कणकवली शहरात सुद्धा मला चांगलं हो की दोन हजार अठराची निवडणूक होती आणि मंत्री साहेबांनी एक शब्द दिला होता की फक्त पाच वर्ष नगरपालिका आमच्या द्या मी तुम्हाला नगरपालिकेचा विकास कसा करता हे दाखवतो वाईट वाटत की पूर्वीच्या एक पिढी बाद घालवली होती तरुणांची एक पिढी बाद घालवली होती अतिशय मोठं दुःख होतं मोठे साहेब कायम बोलून दाखवायचे की काय सगळी कंट्रोलची पिढी पास झाली आहे आणि त्या दिवशी दोन हजार आठ ला नगर पंचायत ताब्यात दिल्यानंतर राणे साहेबांनी त्याचं नियोजन केलं जिथे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण कणकोली शहराचा विकास केला तरुण पिढीला रोजगार मिळावा यासाठी आपण वेगवेगळ्या तऱ्हेचे महोत्सव घेतले किंवा महोत्सवाच्या माध्यमातून आपण नवीन तरुण पिढीला शॉल दिले आणि खरोखरच आश्चर्य एवढं वाटतंय की आपल्या कणकोलीतील होतकरू तरुण जे आता स्टॉल आहेत ते कणकोली शहरातील आहेत आजूबाजूच्या परिसरात परिसरातील आहेत महोत्सव घेत असताना पर्यटन हा विषय जरी असला सांस्कृतिक क्षेत्रातील काम करणारी अनेक मंडळी आपल्या पर्यटन महोत्सवात भाग घेतात पण साहेबांनी सांगितलं होतं की पर्यटन घेत असताना इतक्या स्थानिक रोजगाराला संधी मिळाली पाहिजे आणि मोठे रोजगार उपलब्ध झाले पाहिजे आणि साहेबांना मी सांगतो की खरोखरच पर्यटनातून अनेकांनी आपले रूम काढले मालवण मध्ये तर घरामध्ये सुद्धा आता लोकांना रूम काढून दिले आणि एवढे अमाप पैसा मिळतो पर्यटनातून आणि त्याचीच परिस्थिती मालवण ठिकाणी आली असेल किंवा देवगड मध्ये आली असेल कणकवली शहरातील दिलेला शब्द नितेश साहेबांनी पूर्ण केला मी एकदा असा नगरपालिकेमध्ये बसलो होतो आणि नितेश साहेबांचा फोन आला समीर कुठे आहे तुम्ही नगरपालिकेत बसले तर मला बोलले की सीबीएसई चा बोर्डच स्कूल तुला पाहिजे त्यानंतर पाहिजे म्हणाले मी पवन पोजदारांच्या समोर होतोय पोजारी इंटरनॅशनल शिव पाहिजे काही मी होय होता आणि लगेच सांगितलं आणि पंधरा दिवसात त्या कामाला सुद्धा सुरुवात झाली लोक जी आपली सीबीएसई बोर्डसाठी पुन्हा मुंबईला जात होती ती मुलं आता आनंद वाटतोय की कणकवलीमध्ये शिकतायत खरोखरच मी साहेबांचं अभिनंदन करेन कणकवली आणि जानवली जोडणारा द्वीस पाहिजे होता आणि गेल्या काळात आमची सत्ता नव्हती अतिशय आम्हाला त्रास झाला आणि नितेश साहेब ज्या दिवशी आमचे सत्ता आमदार झाले त्या दिवशी पहिला जर कुठल्या विषय झाला तर नारळ फुटला कंतोली आणि गाव त्याच्यानंतर आंबोली आणि साळगाव मध्ये जो धबधबा आहे साव, तो आम्ही आमदार साहेबांना बोलून दाखवला की साहेब इथे कृत्रिम धबधबा केला पाहिजे कारण आपले पर्यटक जे जे धबधब्यासाठी जात आहेत आंबोलीला तर त्यांना सुद्धा आपण इथे कुठेतरी स्थान दिलं पाहिजे आणि कणकोली शहरामध्ये अडीच कोटीचा कृत्रिम धबधबा हा कणकोली मध्ये जो तयार झाला तो नितेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनासाठी झाला कलेक्टर साहेब आले जिल्हा परिषदेचे सीओ साहेब आले मी त्यांचा मनापासून आभार मानतो या माध्यमातून उपस्थित असलेल्या सर्वांना नि, मी विनंती करतो की चार दिवस महोत्सव असणार आहे आपण मोठे मोठे कलाकार का आणतो तर राणे साहेबांनी सांगितलं होतं की पर्यटन पर्यटन जिल्हा आपलाच आहे तर मोठे कलाकार आपले म्हणजे जे आपण टी व्हीवर बघतो आणि मोठ्या पडद्यावर बघतो ते कुठेतरी माझ्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी जवळून बघितले पाहिजे त्याच्यामुळे एवढे मोठे कार्यक्रम आपण घेतो आणि राणे साहेबांच्या हातीला नितेश साहेबांनी मंत्री साहेबांनी हाक दिली आणि आताचा जो महोत्सव होतोय हा पूर्ण का पूर्ण नितेश साहेबांच्या मार्गदर्शना खाली होता आणि त्यांच्यामुळे जोय मी मंत्री साहेब इथे उपस्थित राहिल्याबद्दल मी कणकोली शहराच्या वतीने मनापासून त्यांचे आभार मानतो